मदतनीसचं काय ग्रॅच्युइटी आता ढोबळमानानं ते एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखापर्यंत ही ग्रॅच्युइटी होते. हिशोब करू.
कार्यकर्ती आशाताई बाबूसिंग परिहार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आमच्या मागण्या आज माझं वय बासष्ट वर्ष झालं, आतापर्यंत आम्हाला काही नाही. ग्रॅच्युटी लागू आता झाली, पेन्शन लागू झाली पाहिजे, मानधन वाढ झाली पाहिजे. आता दोन वर्षापर्यंत काय काय होईल याचा आम्ही विचार करालो. मोर्चेमध्ये कुठे बी आम्ही तयार आहोत जाण्या येण्यासाठी. आम्ही कधी कोणत्या मोर्चामध्ये नाही म्हणून नाही, नेहमी जाणार आहे. मी आणि माझ्या मैत्रिणी कुलकर्णी ताई, जिजाताई, माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत नेहमी तयार असतात.
मी अंगणवाडी कार्यकर्ती एकराळा, तालुका हदगाव. माझं नाव आहे आशाताई तुकाराम हिंगडे. आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून इथे नोकरी करतोय, तरी आम्हाला तुटपुंज मानधन देतात. त्या मानधनामध्ये आम्ही समाधानकारक नाही आहे. शासनानं आम्हाला चांगलं मानधन द्यावे आणि आम्ही आता पस्तीस वर्षाची सेवा करून सुद्धा आम्ही खाली हाताने जाणार नाही. आम्हाला शासनाने ग्रॅज्युटी दिली पाहिजे आणि आमचं पेन्शन चालू केलं पाहिजे, ही आमची शासनाला मागणी आहे आणि ते झालंच पाहिजे आणि आमच्या संघटनेनं आम्हाला करून दिलंच पाहिजे. आम्ही असं सरकारला भांडून झगडून घेतो, कारण हा आमचा हक्क आहे.
गाडी ना गाडी.
हा. आम्हाला हा हा आमचा हक्क आहे. आम्ही आमच्या गावामधले खेड्यापाड्यामधले लहान लहान मुलं बेसमेंट तयार करत आहोत आणि इमारत तयार करायला त्यांना काही वेळ लागणार नाही, पण बेसमेंट करायला खूपच टाइम लागते. त्याच्यासाठी आम्ही लहान लहान मुलांसोबत राहतो. लहान लहान मुलं आम्ही मुलं न समजून आम्ही त्यांची ईश्वर सेवा करत आहोत. ते ईश्वर सारखे आहेत लहान मुलं. आम्ही हे बेसमेंटचं काम करत आहोत, तरीही शासनाने आमचा हे प्रश्न लक्षात घेऊन आम्हाला त्यांनी मानधनात वाढ दिली पाहिजे. पहिला मुद्दा आमचा आहे की आम्ही पेन्शन दिलं पाहिजे, कारण आता आम्ही दिवसेंदिवस म्हातारा होत चाललेलो आहोत. म्हातारपणी आम्हाला कुणाच्याही पुढे हात पसरण्याची वेळ आली नसली पाहिजे. ही आम्हाला शासनाला सांगून द्यायचं आहे की आमची ग्रॅज्युटी आणि आमचं पेन्शन दोन गोष्टी केल्या पाहिजे असं आम्हाला शासनाला म्हणायचं आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस महासंघाच्या वतीनं आज नांदेड जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चेमध्ये सर्वात पहिली मागणी आपली अशी आहे की जिल्ह्यातील नाही तर राज्यातील अंगणवाडी कार्यकर्त्या आणि मदतनीसांना शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि घेईपर्यंत किमान कार्यकर्तेला दहा हजार रुपये आणि मदतनीसला सात हजार पाचशे रुपये मानधन वाढ झाली पाहिजे. यासाठी आजचा हा जिल्हा परिषदेवर मोर्चा आहे. यासोबत या राज्यातील अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस बऱ्याच दिवसापासून यांच्या पेन्शनचा मुद्दा होता की अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस यांना पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस यांना ग्रॅच्युइटी मिळाली पाहिजे. कारण ग्रॅच्युइटी आणि पेन्शन हे हायकोर्टाचे आदेश संघटनेच्या बाजूने लागलेले आहेत. हायकोर्टाच्या आदेशानुसार या राज्यातील कार्यकर्त्यांना पेन्शन मिळालं पाहिजे, ग्रॅच्युइटी मिळाली पाहिजे आणि शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे. यासाठीच आज जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच परवाच मुंबईला मोर्चा झाला, त्याच्यापूर्वी दिल्लीला मोर्चा झाला. हे सरकार फक्त कार्यकर्त्या मदतनीसला राज्यातील आश्वासन देत आहेत, तरी आपल्या संघटनेला आणि राज्यातल्या कार्यकर्त्यांना आता आश्वासन नको आहे. यांच्या आश्वासनावर संघटनेचा आणि राज्यातील कार्यकर्तेचा यांचा यांचा आपला भरवसा राहिलेला नाही. म्हणून जसं आम्ही लोकसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला त्यांची जागा दाखविली, आमच्या मागण्या मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅच्युइटी जर नाही मिळवून दिली तर या महायुती सरकारला मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि कृती समितीच्या वतीनं राज्यभर शासनाकडे ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मंजूर लवकर होत नाहीत, म्हणून शासनाच्या विरोधामध्ये राज्यभर तीव्र आंदोलनं, धरणे, रस्ता रोको कार्यक्रम चालू आहेत. आज नांदेड येथे अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीनं भव्य या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी काळम मॅडम यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की अंगणवाडी कार्यकर्तीला जे आम्ही कोर्टातून ग्रॅच्युइटी मिळवून दिलेली आहे त्याचा शासनानं तात्काळ आज जी आर काढावा. दुसरं, अंगणवाडी कार्यकर्त्याला दरमहा पेन्शन देण्याचं शासनानं मान्य केलेलं आहे.
त्याचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, पण त्याचा जी आर काढावा. आणि आता अंगणवाडी कार्यकर्तींना दहा हजार आणि मदतनीसना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते, त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. आणि म्हणून त्यांना अंगणवाडी कार्यकर्तीला दहा हजार म्हणजे टोटल वीस हजार, मदतनीसला साडेसात हजार म्हणजे साडेबारा हजार दरमहा मदतनीसला मानधन देण्यात यावं. सोयाबीन काढायला जाणारी, मजुरी करणारी बाई, शेतामध्ये काम करणारी बाई, तिला आज पाच ते सहा हजार रुपये, म्हणजे पाच ते पाचशे ते सहाशे रुपये तिला दररोज रोजगार मिळतो आणि तिचं दहा ते पंधरा हजारापर्यंत मासिक वेतन तिथं जातं. आणि आम्ही शासनाचं महत्वाचं काम करतो. महत्वाचं काम करणाऱ्याला दहा हजार आणि साडेपाच हजार मानधन देऊन शासन आमची चेष्टा करतंय, ती चेष्टा थांबली पाहिजे आणि आमच्या सगळ्या मागण्या मंजूर व्हाव्यात यासाठी जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन चालू आहे.